केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेल्या काही दिवसांपासून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीत कोण दावा सांगणार यावरून सुरू असलेल्या दाव्यांना आज केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. गेल्या काही वर्षांपासून या मतदारसंघावर उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांचा डोळा आहे. तर राणेपुत्र काही केल्या हा मतदारसंघ सोडायला तयार नाहीत. राज्यसभा निवडणुकीत नारायण राणेंना उमेदवारी न दिल्याने या मतदारसंघातून त्यांनाच उभे केले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. यावरून शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी शिवसेनेचाच हा मतदारसंघ असल्याची वक्तव्ये केली होती. यावर नारायण राणे यांनी प्रत्युत्तर दिलंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर भाजपाचाच दावा आणि तो दावा पर्मनंट असणार असल्याचे नारायण राणे म्हणाले. मी उमेदवार असेल का हे वरिष्ठ ठरवतील, परंतु कमळ निशाणीवरच उमेदवार नक्की असेल. लोकसभेसाठी मी इच्छुक नाही. माझ्या संदर्भातील निर्णयावर निवडणुकीच्या अगोदर बोलणे उचित नाही. देशवासीयांचा मूड मोदींचा असणार आहे, असे राणे म्हणाले. मोदी सरकारची गॅरंटी, विश्वास, अबकी बार मोदी की गॅरंटी आणि जनतेचा विश्वास आहे. आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकणार आहोत. भाजपामध्ये कोणी येईल याचे स्वागत करतो. आपल्या माणसांनी काँग्रेसमधून भाजपामध्ये यावे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कमळामुळे अनेक जण भाजपामध्ये प्रवेश करत आहेत, असेही राणे म्हणाले. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.